हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आणि आज आहे रविवार, प्रयत्न करते आहे डेली व्लॉग्स टाकण्याचा. बघूया कितपर्यंत पॉसिबल होते. आणि आता सध्या तर मी अल्टरनेट डेज व्लॉग स्टार्ट केलेले आहेत, तर झाले म्हणजे सात आठ व्हिडिओज झाले होते. सो आजचा दिवस आहे रविवार आणि संध्याकाळपासून माझी सुरुवात होते. सकाळी पूर्ण माझा दिवस लेझीपणामध्ये गेला, कारण सगळ्यांनाच माहिती आहे सकाळचं म्हणजे पूर्ण रविवार मी खूप लेट उठते. दिवसभर माझ्या मनानुसार जी कामं असतात मी ती करत राहते, कारण पूर्ण आठवडाभरात आपल्याला आराम करायचा असतो आणि सोमवार ते शनिवार आपल्याला ती एनर्जी हवी असते. म्हणून स्वतःचा तब्येत किंवा कुठलाही त्रास होऊ नये म्हणून मी रविवारचा आराम करत असते. म्हणून सकाळी आज तर दीपकची जरा नाईट शिफ्ट होती, म्हणून सकाळी मला पटा पटकन उठून स्वयंपाक वगैरे करावा लागला. त्याच्यानंतर मग मी घरातली वगैरे कामं होती थोडीफार, क्लिनिंग क्लिनिंग सध्या कमी करते कारण हेल्थवरती परिणाम होत आहेत. त्याच्यामुळे जेवढं पॉसिबल होईल हळूहळू पोर्शनमध्ये. पहिलं मी कसं एकाच वेळेला काम करून मोकळी व्हायची आणि मग आठवडाभर रिलॅक्स व्हायची. आतापासून तसं करणार नाही. थोडं थोडा पोर्शनमध्ये मी कामं करत राहणार आहे. तसंच मी आज केलं, आज बाथरूम क्लिनिंग केली आणि गॅलरी क्लिनिंग केली आणि दुपारी जेवण वगैरे स्वयंपाक झाल्याच्यानंतर आराम केला आणि त्यानंतर मी मशीनला लावले होते कपडे. त्यानंतर आम्ही झोपून गेलो, पण मला झोप आली नाही, कारण मग रात्रीची पूर्णपणे माझी गडबड होऊन जाते, झोपेची पूर्ण वाट लागून जाते. म्हणून मी अल्लाड पल्लाड मूवी बघितला. हॉरर मूवी मला प्रचंड आवडतात, खूप म्हणजे आवडतात बघायला. इन बाकीचे बघा बघण्यापेक्षा ना मला ते फार आवडतात. त्याच्यामुळे माझ्याकडे दोन तीन अजून आहेतच माझ्याकडे व्हिडिओ. अल्लाड पल्लाड मी काल बघितला, मस्त मूवी आहे, हॉरर मूवी आहे बघण्यासारखं आणि मराठी मूवी आहे तर मला खूप आवडला तो. त्याच्यानंतर आता मी सगळे मशीनमधून कपडे काढलेले आहेत आणि गॅलरीमध्ये बघते तर मस्त असं वातावरण झालं होतं. दोघं बाप लेक पूर्णपणे झोपलेले आहेत दोघेही आणि वाजले होते सहा. तुम्ही मगाशी बघितलंच, पावणे सहा म्हणजे पावणे सहा वाजून गेले होते. तर तेव्हापासून माझं मी रुटीन तुमच्यासोबत शेअर करते आहे, कारण आता डेली व्लॉग्स टाकण्याचा प्रयत्न करते जेवढं पॉसिबल होईल तेवढं. सो जेवढे मी सकाळी दुपारी कपडे टाकले होते मशीनला, मशीनला लावून मी झोपून जाते, ते ऑटोमॅटिक असल्यामुळे ना तर ती मशीन बरोबर होऊन जाते. आणि आयांशच्या स्कूलचे पण कपडे धुवायचे राहिले होते. पूर्ण आठवडाभर त्याचे दोन जोडी होतात. सो दोन दिवस घातलं की त्याची दुसरी जोडी धुतली जाते आणि त्याच्यानंतर दुसरे दोन दिवस घातले की त्याची दुसरी जोडी धुतली जाते. आणि शुक्रवार त्याचे पीटीचे कपडे असतात, त्याच्यामुळे माझ्याकडनं ते राहून गेलेले होते, म्हणून मग मी आजच धुतले, मशीनमध्ये टाकले नव्हते, कारण ते हाताने धुवायचे असतात. फक्त ड्राय झाले होते तेव्हा मी मशीनसोबत टा ठेवून दिले, म्हणजे टाकून दिले होते. बाकी ते बाकीचे कपडे जेव्हा माझे धुवायचे असतात, सो मी आठवड्यातून तीन वेळा तरी माझी मशीन लागतेच लागते. जेव्हा माझे गोधडा वगैरे असतात, म्हणजेच बे बेडशीट वगैरे असते किंवा ब्लँक ब्लँकेट वगैरे असतं, मग तेव्हा माझी मशीन अजून एक्स्ट्रा होऊन जाते. मग तेव्हा इतरचे पायपुसणी म्हणा किंवा सोफा कवर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या धुतल्या जातात. त्याच्यामुळे मग मी एकदा तीन वेळा जे कपडे धुते, त्याच्या व्यतिरिक्त मी दुसरेही माझ्या बेडशीट वगैरे असलं तर आठवड्यातून एकदा टॉवेल्स वगैरे असतात तेवढ्या तेव्हा ते मी धुवून टाकते. म्हणजे एकाच वेळेला मोठे मोठ्या ज्या हे असतात ते होऊन जातं. आयांश उठायच्या अगोदर मी कचरा काढून घेतला होता आणि माझा जसा आवाज मी सगळ्यांना म्हटली चला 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 उठा म्हणून. दीपकला थोडंसं मी हे करते, म्हणजे झोपू देते, कारण तो लेटच आला होता आणि त्याला लेट जायचं तर थोडंसं लेट झोपू दे. पण आयांशला मला उठवणं गरजेचं आहे, कारण मग तो रात्र माझी झोप मोड करेल आणि तो झोपणार नाही आणि सकाळी त्याला सव्वा सात वाजता उठवायचं आहे. खूप जणी मला म्हणतात की आयांश कसं रुटीन आहे आमच्यासोबत शेअर कर कर तर एक दिवस पूर्णपणे मला त्याच्यासोबत म्हणजे जे काही आहे व्हिडिओ त्याचा शेअर करायचा आहे, कारण त्याचा व्हिडिओ शेअर करायला मला फार कठीण जातं. कारण प्रत्येक वेळेला मला वाटतं म्हणजे त्याची एक पर्सनल आहे, त्याचं खेळणं आहे किंवा त्याचं त्याचे स्वतःचे ॲक्टिव्हिटीज आहे, तर त्याला डिस्टर्ब न होताना मला जेवढा पॉसिबल होईल तेवढं त्याचा रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. कारण मला शक्यतो शक्यतो असं वाटतं की आपल्याला जे आवडतं त्याच्यामध्ये मुलांना इन्व्हॉल्व करू नये, जेवढं शक्यतो लांबच ठेवावं. म्हणून मी व्हिडिओ वगैरे कॅमेरामध्ये पूर्णपणे आयांश आयांश करत नाही, छोट्या छोट्या क्लिप्समध्ये त्याला घेऊन जाते, कारण माझा फॅमिली व्लॉग्स आहे. सो तो तिथे छान बसलेला होता. इथे मी दूध तापवून घेते आहे आणि दीपक पण मला बोलला की मी पण नुकताच उठतो आहे, तर माझ्या माझ्यासाठी सुद्धा चहा करून ठेव. सध्या माझ्याकडे अद्रक वगैरे ह्या सगळ्याचं जे काही आहे ना नाही मी करून ठेवलं, वेळ मिळाला नाही. तीन चार दिवसापासून मी स्वतः आजारी होती, त्याच्यामुळे मला काही करायचा वेळच मिळाला नव्हता. त्याच्यामुळे माझ्याकडे अद्रकही नाही आहे, थोडंसं आहे, पण मी आता नॉनव्हेज वगैरे बनवेन तर ते थोडंसं टाकायचं होतं, नाहीतर मी नॉनव्हेज वगैरे बनवायचं नसतं तर मी चहामध्ये टाक टाकलं असतं. सो ही जी बॉटल आहे ती जॅमची बॉटल आहे, ती जॅमची संपलं, त्यामुळे छान ते त्याला धुवून छान कडकडीत सुकून घेतले. आणि हे जे पॅकेट आहे ते आहे कुळदाचं पीठ. मी कालच संध्याकाळी ऑफिसवरून सुटली ना तेव्हा एक ताई मालवणच्या ताई विकत होत्या, म्हणजे ट्रेनमध्ये त्यांच्याकडे जे काही पदार्थ आहेत जसे खाऊचे आहे, स्नॅक्स आहे. मी म्हणाली ना की घर बसल्या भरपूर जणींना काही ना काहीतरी करण्याची आवड असते. त्यांच्याकडे सगळ्या प्रकारचे मसाले होते, अशी पीठं होती वेगवेगळ्या प्रकारची, त्याच्यानंतर खाऊसुद्धा होता, डिंकाचे लाडू, प्लस पुरणपोळी, भरपूर भरपूर प्रकार होता. त्यांचा मी कॉन्टॅक्ट नंबर घेतलेला आहे. सो त्यातलीच दोन पाकिटं मी अर्धा किलो शंभर रुपयाची घेतली आणि जामच्या बॉटल्समध्ये स्टोअर करून ठेवली. माझे तीन चार महिने आरामात जातील. आणि खरं मी काल राजासारखं सुख बोलतात ना, एक सुख जेवणामध्ये डाळ सॉरी भात आणि पिठी तसं मी खाल्लं आणि अप्रतिम मस्तपैकी ताणून झोपली. म्हणजे एक किती महिन्यानंतर मी कुळथाची पिठी खाल्ली आहे ना, तेवढा आस्वाद माझा म्हणजे जीव शांत झाला. ह्यावेळेला मम्मीकडनं मला आलं नाही कुळथाचं पीठ, कारण त्यांचीसुद्धा गडबड होती आणि जायला मार्केटमध्ये मिळालं नव्हतं आणि मी विसरली होती त्यांना सांगायला ॲक्च्युली. नाही तर मम्मी मला म्हणाली होती की अगं तुला पाहिजे होतं तर मला सांगायचं होतंच, कारण कुळथाचं पीठ मी त्यांच्याकडनं गणपतीला घेऊन आली होती, भरपूर घेऊन आली होती आणि ते भरपूर प्रमाणात आम्ही खाऊन मोकळे झालो. त्याच्यामुळे तिला लक्षात नाही की संपलं आहे माझं. सो संध्याकाळचा स्नॅक्सचा नाश्ता म्हणजे स्नॅक्स टाईम झालेला होता. दीपकसुद्धा उठला होता आणि आयांशला मग मी इथे ना उपवासाचा चिवडा होत होती, तर त्याला अजिबात खायची म्हणजे उप गोड ना आता तो टाळाटाळ करतोय, शक्यतो नाश्त्यासाठी पाहिजे, पण संध्याकाळच्या जे काही छोटा मिनी भूक असते ना, छोटीशी भूक लागते मुलांना, तर त्याच्यासाठी तो टाळाटाळ करतोय. आणि त्याला चहा फक्त आम्ही बुडून खातोय ना म्हणून त्याला चहा ते डीप करण्यासाठी हवी असते, म्हणून थोडीशी त्याला मी चहा दिली आणि ती काय फेकण्यात जाणार होती आणि हट्टपणा तो करणार, कारण आम्ही चहामध्ये बुडून खातोय ना ते त्याला दिसतंय, त्याच्यामुळे तो सुद्धा तसंच करतोय. त्याच्यानंतर जायचं होतं मला मार्केटमध्ये, कारण काहीतरी आज घे म्हणजे नॉनव्हेज बनवूया, कारण स्वतःची एवढी इच्छा झाली होती, एवढी इच्छा झाली होती, चिकन तर खायची अजिबात नव्हती, पण मच्छी खायची इच्छा झाली होती. पण मच्छीसाठी मग दीपक बोलला जास्त दगदग काही करू नकोस, काय तुला जेवढं म्हणजे जेवढं सिम्पल जेवढं करता येईल तेवढं कर. सो माझ्या डोक्यामध्ये क्लिक झालं की मस्त आपण असा कोळंबी मसाला करूया, खूप छान असा कोळंबी मसाला. म्हणजे मी तरी आता सध्या मी फूडी असल्यामुळे ना मी इन्स्टावरती किंवा यूट्यूबवरती ना फूड्सचेच व्हिडिओ बघते, त्याच्यामुळे मला हा दिसला होता की चला आपण कोळंबी मसाला बनवूया. ह्याच्या अगोदरसुद्धा बनवला होता, पण रोजच्या जेवणामध्ये काय बनवायचं ना हे सुचत नाही. आहेत भरपूर प्रकार बनवण्यासारखे, पण जेव्हा आपल्याला करायचं असतं ना तर अजिबात काही सुचत नाही. म्हणून तिथे कोळणीताई बसल्या होत्या, त्यांच्याकडं मस्त शंभर रुपयाचे मी असे हे घेऊन आली आहे, कोळंबी घेऊन आली होती आणि आली आणि त्यांना छान धुतलं, त्यातला जो लाल त्यांची रेष असते, सॉरी ब्लॅक रेष असते ती काढून घेतलेली आहे आणि पहिली मी कुकरला लावलेली आहे. सो पटकन होणारा माझा मसाला म्हणजे ओलं खोबरं मी असं फोडी फोडीमध्ये कापून घेतलेलं आहे, कांदा आहे, टोमॅटो, अद्रक लसूण, जेवढं अद्रक होतं थोडंसं अद्रक होतं, जास्त नव्हतं, तेच मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. एक थोडासा आल्याचा तुकडा होता बघू शकता आणि तो मी टाकलेला आहे आणि एवढूसंच वाटण मी तयार करून घेणार आहे बस. आणि त्यासोबत आहे आज आमचे घावणे. सो फायनली हे थंड करायला ठेवते मी. असंच सिम्पल सोबर माझं. आणि आज रविवार म्हणाल ना तर मी काही प्रिपरेशन केलेलं नाही, आठवड्याचं भाज्या देखील आणलेल्या नाही आहेत किंवा कुठलं शेंगदाणाचं कूट देखील तयार केलेलं नाही आहे, वाटण देखील तयार केलेलं नाही आहे. तर मी आज विचार करणार आहे की जे उद्या मी संध्याकाळी साधासा स्वयंपाक बनवेन आणि छोटं मोठं जे काही माझी तयारी आहे ती उद्या करेन. आणि ते आणि माझं आठवड्याचं जे वाटण असतं ना ते सुखं असतं, त्याच्यामध्ये टोमॅटो कमी नाही, टोमॅटो टाकतच नाही मी मुळात. पण मला जर बनवायचं असेल ना इन्स्टंट, म्हणजे उद्या पण काहीतरी माझं आहे कडधान्याचं किंवा मला वाटतं रश्श्याची भाजी करायची असेल ना तर मी टोमॅटो टाकणार नाही, तर पूर्ण आठवडाभराचं जे असतं एकदम सुखं असतं, गोडा वाटण म्हणतो ना आपण, तसं मी तयार करून ठेवत असते. सो इथे मी घावण्याचं पीठ देखील तयार करून घेतलं होतं. जेव्हा आम्ही मच्छी आणायला जाणार होतो ना त्या अगोदर मी पटकन घावण्याचं पीठ तयार करून घेतलं असतं. खूप जणींना कठीण वाटत घावणे करायला, पण जेवढा आपण भाकरी किंवा चपाती खाऊन बोर होतो ना तेवढीच खाताना मज्जा येते घावणे. तर ट्राय करून बघा, जास्त नाही, प्रत्येकाला जर आपण तीन किंवा चार बनवले ना तरी आपल्या घरामध्ये समजा जॉईंट फॅमिली असेल ना तरी इनफ होतात. चार बनवले नाही, दोन दोन तीन तीन प्रत्येकी वाट्याला आले तरी जातात. आणि छोटीशी फॅमिली असेल तर नक्की प्रयत्न करा. प्रत्येक म्हणजे दर दिवशी आपल्याला वेगवेगळ्या खाई म्हणजे डिफरंट आपण जेवणामध्ये बनवू शकतो आणि घावणे खाऊन कधीच बोर होत नाही. हा नाश्त्याला चटणी घावणे किंवा चटणी पिवळ्या बटाट्याची भाजी, आता तर कुठलंही नॉनव्हेज वगैरे असेल तर खाऊ शकतो, पण प्रत्येकी समजा तीन तीन दोन दोन बनवले ना तरी भरपूर असतात. कारण आपण चपात्यासुद्धा काही चार चार पाच पाच खात नाही, दोन किंवा तीन, भाकरीसुद्धा एकच आपण खातो, एक दीड खातो. सो मी तुम्हाला सांगते घावणे करा, तुम्हाला कंटाळा येणार नाही. आणि प्रत्येक ज्या गृहिणीला पडलेला प्रश्न असतो की आज जेवणामध्ये काय बनवायचं आहे, काय सुचत नाही, तर ज्या दिवशी घावणे असेल ना त्या दिवशी तुम्हाला नक्की सुचतं की आज काय बनवायचं आहे. सो मला पण ना तीन दिवसापासून माझ्या तोंडाला अजिबात चव नव्हती, काय खाऊ काय नाही, म्हणून हे सगळं माझ्यासाठी आहे. कारण गेले तीन दिवस मी फक्त खिचडी भात आणि तिखट डाळ भात तोंडाला काहीतरी चव येण्यासाठी म्हणून मी भजीसुद्धा तळली होती. सर्दी झाली, खोकला दु खोकला येतोय किंवा घसा दुखतोय तरी पण मी भजी तळली होती. का तर आपल्याला स्वतःच्या हाताने स्वतःला <laughs> खाऊ घालायचं आहे, कोणी आपलं दुसरं खाऊ घालणार नाही आहे. त्याच्यामुळे स्वतःचं पॅम्परिंग किंवा स्वतःला जे आवडतं, स्वतःची काही टेस्ट बदललेली आहे आता स्वतः सध्या तोंडाला, तर ते स्वतःच पूर्ण करायची होती. सो म्हणून मी ते घावणे केले होते आणि छान वाटण जे तयार केलं होतं ते फोडणीला दिलं, हळद, मीठ, तिखट आणि आमचा घाटी मसाला जो आमच्या आईने बनवून दिला, म्हणजे दीपकच्या आईने बनवून दिला होता वर्षभराचा, मस्तपैकी साठवून दि ठेवलेला आहे. मे बी मी आठवत नाही मी व्हिडिओ शू शूट केला होता पण शेअर केला की नाही मला आठवत नाही. असेच माझे व्हिडिओ शूट होऊन जातात आणि मी अर्धवट राहिल्यामुळे मला ते टाकता येत नाही पूर्णपणे. आणि छान मस्त असं वाटण तयार झालं होतं. अर्ध कोकणातला मसाला म्हणजेच ओलं खोबरं आहे त्यामध्ये आणि वाटण आहे आणि मसाला आहे आमच्या इकडचा म्हणजेच दीपकच्या इकडचा. सो छान खमंग असा स्मेल आहे घरामध्ये ना, मस्त सुगंध येतोय जी काही मच्छी आहे ना त्याचा, म्हणजे मच्छी म्हणजेच कोळंबी आहे, एवढी काही ती वशाड नाही आहे की घरभर एकदम वास येतो किंवा घरात आपण जेव्हा ची बनवतो ना तर एकदम असा ना थोडा मच्छीचा वेगळाच वास येऊन जातो, तसं कोळंबीचं होत नाही. तर खूप जणांना घरामध्ये असं मच्छी केल्याने वास येतो ना, तर नक्कीच हे ट्राय करा, जास्त एवढं होत नाही. आणि बघा फायनली माझे घावणे मस्त झालेले आहे, छान जाळी त्यांना पडलेली आहे. आणि हे घावणे कधी होतात, जेव्हा आपला तांदूळ चिकट असतो, आपला तांदूळ हा राशनचा असतो ना, तेव्हा असे घावणे होऊन जातात. शक्यतो गावी वेगळ्या पद्धतीने बनवले जातात तांदूळ, धुवून छानपैकी उन्हामध्ये कडकडीत सुकून त्याची पावडर बनवली जाते आणि त्याच्यानंतरच घावणे बनले जातात. सो एका साईडला माझं घावणं थोडंसं ठेवून दिलं, कारण दीपकला जायचं ऑफिसला, म्हणून त्याचं इथे पाणी तापून ठेवते. आणि मस्त कोळंबी मसाला माझा झालेला होता. आणि आयांशी बघा छान अशी गडबड चालू आहे. त्याला ना सगळीजणं खेळायला हवी असतात, सोबत हवी असतात, पण त्याच्या त्याने एकट्याने खेळायचं आणि बाकीच्याने सगळ्यांनी उभं राहून बघायचं. ही कोणती पद्धत असते खेळण्याची जेव्हा आपण मुलांसोबत खेळतो? सो असं हेच आहे, सगळ्यांनी त्याला यायचं, बसायचं फक्त. आणि हा मात्र आहे आमचा बोका, तो एकटा फक्त खेळणार आणि समोरच्याला विचारणार हे काय ते काय. असे अशाने जे फ्रेंड्स बनणार आहेत का? सगळ्या मुला बिल्डिंगमध्ये जेवढी पण मुलं आहेत ना त्यांच्यासोबत तो तसाच करतो. तरी पण ती बिचारी सगळी हा लहान आहे काकी जाऊ दे, ठीक आहे, आम्हाला लागत नाही, आम्हाला म्हणजे चिडचिड करतो किंवा ओरडतो. म्हणजे एवढी ती समजूतदार मुलं झाली आहेत. माझ्या बाजूला ती दिदी आहे, एवढी समजूतदार ती, त्याला ना तीच हवी असते, पण त्याला ना खेळायला म्हणजे कसं फक्त बसून राहायचं, बाकीच्यांनी काही करायचं नाही, असं त्याचं म्हणणं आहे. सो आयंशला बनवली होती चटणी खोबऱ्याची आणि घावणे. आणि आयंश आमचा जर घावणे असेल ना तर आवडीने खातो बघा, समोरून तो स्वतः आला नाही तर मग डाळ भात वगैरे असेल ना त्याला आणावं लागतं, त्याला मोबाईल दाखवावा लागतो. आणि आता बघू शकता त्याला अजिबात मोबाईल नको, घावणे असेल ना तर गपचूप खातो. तर हे मुलांसाठी खरंच खूप हेल्दी पण आहे. आणि काल पण ना पिठी भात बनवला ना, प्रचंड त्याने आवडीने खाल्ला, एवढा आवडीने खाल्ला होता ना की मला सोन्याहून सुख मिळालं म्हणतात ना तसं. आणि मी पण तसं झालं, कारण ऑब्व्हियसली कोकणातली आहे तर पिठी कशी सोडणार असं होऊन जातं. सो दीपक तिथे भरवतो आहे. दीपकला जायला पंधरा मिनटं उरलेली आहेत. सका ही सगळी सुरुवात माझी संध्याकाळी सहा वाजल्यापासून सुरुवात झाली होती आणि आता साडेनऊ वाजतातच आहे. तर जेवढी काय भांडी होती तेवढी मी घासून घेते. दुपारी पण थोडीशी भांडी होती, ती मला लावायला वेळ मिळाला नाही, तर मी आता ते सगळं सकाळीच करेन उठल्यावरती, कारण सगळी भांडी वगैरे सुकतील. तर आता जेवढी माझी जेवण बनवताना जी आवरली होती किंवा नाश्त्याची चहाची वगैरे होती ती एकत्र आत्ता मी घासून घेते. नंतर जेव्हा जेवण झाल्याच्यानंतर ना अजिबात हालायला म्हणजे इच्छाच होत नाही. मग जेवण झाल्याच्यानंतर माझी दोन कामं असतात, ओट्टा साफ करणं आणि लादी पुसणं. सो एक मला विचारायचं होतं की हे जे हॉर्लिक्स आहे ना, बन पॅक ज्या डब्बीमध्ये ठेवलं जातं ना त्याला हवा पकडली जाते आणि पूर्णपणे ते चिकट होऊन जातं. कुणाला माहिती असेल की बाबा आपण कसं हे स्टोअर करू शकतो किंवा कशा पद्धतीने यूज करू शकतो, कारण एवढी बॉटल माझी वेस्ट गेली. आणि मी जेव्हा आयांशला त्याच्यामध्ये बॉर्नविटा म्हणजे हॉर्लिक्स आहे ते ते करत असताना ते खराब झालं, पूर्ण चिकट चिकट झालं, तर एवढं माझं वेस्ट गेलं तर थोडंसं जीवाला लागलं माझ्या. पण ठीक आहे, आता मग शेवटी पर्याय काय आहे की मी छोटे छोटे पॅकेट्स असतात ना मुलांचे, पंचवीस रुपयाचे पॅकेट्स जे तीन चार दिवसामध्ये संपून मोकळे होतात, तीन चार नाही जास्त मे बी जातील चार पाच दिवस. सो ते तसं पॅकेट्स आणायचा विचार करते, कारण ही जी बॉटल होती पूर्ण एवढी वेस्ट गेली ना तर मला थोडंसं वाटतं की अरे यार, हे जर मी माझ्या मुलाला कुठली दुसरी गोष्ट जर आणून दिली असती तर मे बी ते युटिलाइज झालं असतं. पण ठीक आहे, जसं आपण ठरवतो तसं होत नाही. ॲज युजल ज्या गोष्टी होतात त्या ॲक्सेप्ट करायच्या आणि मूव्ह करायचं. सो इथे पाणी तापवायचं होतं ना, म्हणून मी ते माझं घावणे थोडेसे थांबवले होते. पाणी थंड पाणी तापून वगैरे झालं आणि मग मी एका साईडला फक्त शेवटचे तीन घावणे ते ते करून घेते. दीपक तिथे भरवतोय आयांशला आणि जेव्हा दीपक घरी असतो तेव्हा दीपकची ड्युटी असते की आयशला भरवणं आणि त्याची अंघोळ घालणं. पण सकाळी तो नाईट शिफ्ट करून आला म्हणून आता डेलीचं सकाळ म्हणजे काही असू दे, सकाळ असू दे, दुपार असू दे, काही असू दे, कि म्हणजे कितीही थकलेलं असू दे, पण रविवारचं सकाळी उठून बाराच्या आतमध्ये अंघोळ ही झालीच पाहिजे सगळ्यांची, सगळ्यांची म्हणजे माझी आणि आयांशी. जर दीपक घरी असेल सो त्याचं, नाही तर रविवार कसा टंगळमंगळ करण्यात जातो, आराम करूया, हे करूया, ते करूया. इन जनरली माझं तसंच होऊन जातं. सो भरभर किचनचं मी आवरून घेतलेलं आहे आणि बघू शकता छोटूसा किचनचा ओटा आहे माझा, पण सिम्पल अँड सोबर पण आहे. मॉड्युलर किचन आहे, थोडंसं छोटंसं आहे, पण ठीक आहे, एवढ्याशा याच्यामध्ये मी मॅनेज करत असते. आणि वाढवण्यासाठी खूप मोठं आहे, खूप मोठी गॅलरी आहे, जर आपण एक्सटेंड केलं तर ते खूप मोठं होऊ शकते, पण सध्या मॅनेज होत आहे ना, बस that's it, तेवढं आपण करूया. थोडं थोडी भांडी पडतात ती पण घासून घेते, कारण जेव्हा आम्ही एकत्र दोघं जेवायला बसू ना तर दोघं एकत्र गप्पा मारत बसत. आणि आता त्याला ड्युटीला जायचं आहे, त्याच्यामुळे तो ड्युटीला गेल्याच्यानंतर आमचं असं कधीच नसतं फोन कॉल्स वगैरे बोलत बसायचं. मी सुद्धा ऑफिसला गेली ना तर कधीच मी फोन वगैरे करत नाही, इमर्जन्सी कॉल वगैरे असतील तर ते मी करते, नाही तर एकमेकांना कामांमध्ये डिस्टर्बन्स होऊ शकतं. म्हणून आम्ही शक्यतो घरामध्ये जेव्हा आमच्याकडे वेळ असतो तेव्हा आम्ही मुलांसोबत आणि आम्ही एकत्र स्वतः गप्पा मारण्यामध्येच असतो. सो छान मस्त असा माझा कोळंबी मसाला झालेला आहे. रेसिपी डीपली दाखवता येत नाही का, रुटीन व्लॉग आहे, त्याच्यामुळे पॉसिबल होत नाही मला. जेवढं जमतं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करत असते. सो इथे घावणेसुद्धा झाले होते आणि त्याला मस्त असं खाऊ हे करते. आयुष मस्त टम्म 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 असा माझा फुगलेला आहे, मस्त वाटतंय त्याला हे करताना. आणि आता आयुषला ना खूप काही गोष्टी समजत आहेत ना, त्याच्यामुळे मग असं वाटतं की चला आता आमची थोडीशी ना रिस्पॉन्सिबिलिटी नाही म्हणता येणार, पण थोडंसं आम्ही रिलॅक्स होतो की त्याला समजायला लागलं आहे खूप काही गोष्टींनी. आता बघा तिला दीदी हवी आहे, दीदी काय काय हवं आहे, ती ती लोकं दिवसभराची थोडीशी बाहेर गेली होती फॅमिली ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आता त्याला दीदी दिवसभर दीदी दीदी करत होता. आणि आता दीदी आली तर मला म्हणतो दीदीकडे जायचं आहे, दीदीकडे जायचं आहे, दीदीकडे जायचं आहे असे. आणि त्याच्यापुढे आपली हारच होते, त्याच्यामुळे आपल्याला म्हणावं लागतं अरे जा रे बाबा काही कर. आणि बिचारीचा तो ती दीदी पण म्हणते ये आयांश ये चिकू असं करत असतं. सो फॅमिली नेबर्स खूप चांगले मला इथे मिळाले आहेत. आपण छान रिलेशन ठेवलं तर आपल्यासोबत पण सगळी चांगली होतात. आणि मला इथे सहा तीन चार महिने झालेले आहेत, त्याच्यामुळे कुठल्याही म्हणजे मला आयांशच्या बाबतीमध्ये असे असू दे किंवा काही असू दे, नेबर म्हणून चांगले उपयोगी पडतात मुलांच्या बाबतीमध्ये किंवा इतर गोष्टी आपल्या डिस्कशन वगैरे असं खूप चांगले आहेत. सो आता आम्ही दोघं एकत्र बसून घेतो छान दोघांच्या गप्पा गोष्टी म्हणजे काय आहेत की आता आपल्याला मी तेच दीपकला तेच म्हणते की खूप जण मला सपोर्ट करतायत, माझे व्लॉग्स बघतायत, सो तुला इच्छा आहे का बघायची की म्हणजे तुला यायची, तर तो मला सरळ म्हणतो की बघ रेश्मा बघ मी माझ्या ह्याच्यामध्ये बिझी असतो, तुला कुठ सगळ्या गोष्टीचा फ्रीडम आहे, तुला सगळ्या गोष्टी करायच्या तू करू शकतेस. सो त्यामुळे मला खूप जणी विचारतात की म्हणजे दीपक येत नाही, दादा येत नाही, तर मग मी खरं सांगू त्यां त्याचं शेड्यूल खूप फिक्स असतात, बिझी असतात, त्याच्या रुटीन्स बदललेले असतात, त्याचे ड्युटीज बदललेले असतात, म्हणून शक्यतो तो माझ्या व्लॉगमध्ये येत नाही. म्हणून मी आणि आयांश आणि असं कधी जर आम्ही बसून वगैरे खूप कमी खातो, कारण त्याच्या ड्युटी अशा बदललेल्या असतात ना की तो भरभर जेवून कामावरती निघून जातो आणि माझं थोडंसं वेगळंच होऊन जातं. सो I hope तुम्हाला माझा हा रुटीन व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.